नमस्कार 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 मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार. माझं नाव Sakshi Patade आणि ह्या चॅनलवर मी अभिवाचनाचे व्हिडिओज टाकत असते. जर तुम्हाला या चॅनलशी जोडलेलं राहायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता अभिवाचनाकडे वळूयात. आज मी तुमच्यासमोर कवयित्री नीरजा यांनी लिहिलेल्या एका कवितेचं अभिवाचन करून दाखवणार आहे. कविता निरर्थकाचे पक्षी या काव्यसंग्रहातली आहे. कवितेचं शीर्षक आहे तिचं बाई होत जाणं. तशी उंबरठा ओलांडून केव्हाच बाहेर पडलीये ती, तशी उंबरठा ओलांडून केव्हाच बाहेर पडलीये ती, फिरवूनही आणलंय तिला अज्ञाताच्या प्रदेशातून, तिच्या इवल्याशा बोटाला धरून. चेहरा नसलेल्या बायकांच्या इतिहासाचा रंगहीन तुकडा तिच्या हातावर ठेवताना ठरवून सांगितले पराक्रम एका दोघींचे. तेव्हा खरं तर तिला जाणून घ्यायचं होतं जगणं त्या रंगहीन चेहऱ्यांचं. तेव्हा खरं तर तिला जाणून घ्यायचं होतं जगणं त्या रंगहीन चेहऱ्यांचं. एखादी बाई देशाची पंतप्रधान होण्यानं नक्की काय फरक पडतो बायकांच्या जगण्यात? एखादी बाई देशाची पंतप्रधान होण्यानं नक्की काय फरक पडतो बायकांच्या जगण्यात, यासारखे प्रश्नही पडत होते तिला. स्वातंत्र्य मिळायलाच हवं तुला, स्वातंत्र्य मिळायलाच हवं तुला असं म्हणताना तिच्या पायात बांधलेला अदृश्य धागा तिला जाणवत राहतो सतत. मग धुमसत राहते ती आतल्या आत, मग धुमसत राहते ती आतल्या आत त्या धाग्याचा ताण सहन करत. तेव्हा वाटतं सोडून द्यावं तिला मोकळं, तेव्हा वाटतं सोडून द्यावं तिला मोकळं ह्या अरण्यात. ओळखू दे तिलाच, ओळखू दे तिलाच मुखवट्यांच्या जंगलात दडलेल्या श्वापदांना. होऊ दे ओळख, होऊ दे ओळख स्वतःची आणि जगाचीही. पण उगीचच आठवत राहतो योनी शुचितेच्या कल्पनांनी भरलेला बाईचा भग्न भूतकाळ. शेवटी मुलगी आहे, शेवटी मुलगी आहे असंही येत राहतं मनात राहून राहून. आई आणि बाई असण्यातला हा फरक जाणवत राहतो तीव्रतेनं.
आई का असते पारंपरिक? आई का असते पारंपरिक आणि बाई स्वैर मोकळी? आई का असते पारंपरिक आणि बाई स्वैर मोकळी, आकाशाला गवसणी वगैरे घालण्याची भाषा बोलणारी? तिचं हळूहळू बाई होत जाणं, तिचं हळूहळू बाई होत जाणं, माझ्यातल्या आईपणाला ओलांडून आता जाणून घ्यायला हवं मला. तिचं हळूहळू बाई होत जाणं, माझ्यातल्या आईपणाला ओलांडून आता जाणून घ्यायला हवं मला. कदाचित माझी मलाच ओळख होईल नव्यानं, कदाचित माझी मलाच ओळख होईल नव्यानं. धन्यवाद. धन्यवाद मंडळी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा, वाचत रहा आणि साहित्याचा आनंद घेत रहा. धन्यवाद.